नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र मंत्रिमंडळ जे आहे दोन हजार पंचवीसचं त्याविषयी काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. कारण मित्रांनो, हे जे आहे हे दोन हजार पंचवीसचं महायुतीचं असणारं सरकार आहे. यामध्ये आपण त्याला एक प्रकारे फडणवीसचं सरकार देखील म्हणू शकतो, कारण यामध्ये पहा तीन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर हे सरकार स्थापन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मुख्य नाव कोणकोणते आहेत पहा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि महसूल मंत्री. तर याच्यामध्ये तीन महत्त्वाचे नावं देवेंद्र फडणवीस, दुसरा आहेत पहा eknath shinde आणि तिसरा आहेत पहा अजित पवार. तर कोणत्या गटाला कोणतं खाते वाटप झालेलं आहे, म्हणजे खाते मंत्री कोण आहे, तर हे आपल्याला पाहायचं आहे. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला येणारी कोणतीही जरी परीक्षा असेल तर त्यामध्ये जवळपास एक ते दोन प्रश्न यावरती आपल्याला विचारले जाऊ शकतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, देवेंद्र फडणवीस हे पहिले आहेत. हे जे आहेत हे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. तसेच गृहमंत्री, ऊर्जा मंत्री, न्याय व विधी, सामान्य प्रशासन आणि माहिती व जनसंपर्क खाते हे जे आहेत हे सर्व खाते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. यामध्ये अजून महत्त्वाचं म्हणजे जे काही अजून खाते असणार आहेत पण ते खाते अद्यापही कोणालाही दिले नाहीत, ते सर्व खाते हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. यानंतर आहेत पहा eknath shinde. eknath shinde हे जे आहेत हे शिवसेना, लक्षात ठेवा, यांचा पक्ष कोणता आहे तर शिवसेना हा त्यांचा पक्ष आहे. देवेंद्र फडणवीस कोणता आहे? देवेंद्र फडणवीस यांचा बीजेपी आहे. हे सर्वांना आपल्याला माहित आहे, तरीही सांगत आहे, लक्षात ठेवा. उपमुख्यमंत्री आहेत पहा eknath shinde. तसेच नगर विकास खातं, गृहनिर्माण, सामाजिक उपक्रम खातं हे जे आहे हे eknath shinde यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे यावरती एक प्रश्न आणि यावरती एक प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणार आहे. यानंतर आहेत पहा अजित पवार. अजित पवार यांच्याकडे कोणता पक्ष आहे आपल्या सर्वांना माहित आहे, तरीही सांगण्याची गरज नाही. यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद देखील देण्यात आलेलं आहे. अर्थ खातं, राज्य उत्पादक शुल्क खातं हे अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा चंद्रकांत पाटील. तर चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कामकाज जे आहे हे खातं चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यावर आपल्याला प्रश्न विचारला नाही, पण तरीही प्रत्येक जे खातं आहे याचे मंत्री कोण आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यानंतर आहेत पहा गुलाबराव पाटील. तर गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा मंत्री आणि स्वच्छता मंत्री, म्हणजे हे जे दोन खाते आहेत हे गुलाबराव पाटील यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. यानंतर आहेत पहा संजय राठोड. तर संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण मंत्री किंवा जलसंधारण जे खातं आहे हे संजय राठोड यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा दादा भुसे. तर दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण खातं सोपवण्यात आलेलं आहे, म्हणजे हे त्या खात्याचे मंत्री आहेत. यानंतर आहेत पहा धनंजय मुंडे. तर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण खाते हे जे आहे हे धनंजय मुंडे यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, धनंजय मुंडेवरती हा प्रश्न खूप महत्त्वाचा असणार आहे.
यानंतर आहेत पहा दत्तात्रय भरणे. तर दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक खातं सोपवण्यात आलेलं आहे. यानंतरचे व्यक्ती आहेत पहा माणिकराव कोकाटे. तर माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी खाते देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा अदिती तटकरे. तर अदिती तटकरे यांच्याकडे महिला व बाल कल्याण खातं हे देण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, अदिती तटकरे यांच्यावरती प्रश्न मित्रांनो आपल्याला विचारला जाऊ शकतो. यानंतर आहेत शिवेंद्रराजे भोसले. पहा शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम वगळून खातं देण्यात आलेलं आहे. या एक प्रकारे आपण यांना सार्वजनिक बांधकाम मंत्री देखील म्हणू शकतो. खातं दिलं आहे म्हणजे ते खात्याचे हे मंत्री असणार आहेत. यानंतर आहेत पहा अतुल सावे. तर अतुल सावे यांच्याकडे ओबीसी कल्याण तसेच दुग्ध उत्पादन खातं देण्यात आलेलं आहे. अशोक उईके, अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास खातं सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत आशिष शेलार. तर आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य खातं देण्यात आलेलं आहे. पहा माहिती तंत्रज्ञान खातं देखील आशिष शेलार यांच्याकडेच देण्यात आलेलं आहे. यानंतर आहे पहा गणेश नाईक. तर गणेश नाईक यांच्याकडे वन खातं देण्यात आलेलं आहे. पहा वन खातं म्हणजे आपण त्यांना वनमंत्री देखील म्हणू शकतो. मित्रांनो येणारी जी वनरक्षक भरती असणार आहे, वनरक्षक भरती सोबतच जी वनसेवक भरती असणार आहे त्यांच्यासाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण हा जो आहे हा त्या संबंधातील प्रश्न आहे. वन खातं कोणाकडे देण्यात आलेलं आहे तर गणेश नाईक यांच्याकडे. यानंतर आहेत पहा मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास तसेच रोजगार खातं सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा उदय सामंत. तर उदय सामंत यांच्याकडे उद्योग तसेच मराठी भाषा याचं संबंधातलं खातं देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा जयकुमार रावल. तर यांच्याकडे मार्केटिंग खातं तसेच प्रोटोकॉल खातं सोपवण्यात आलेलं आहे. पहा मार्केटिंग अँड प्रोटोकॉल कोणाकडं, जयकुमार रावल. यानंतर आहेत पहा पंकजा मुंडे. तर पंकजा मुंडे यांना पर्यावरण आणि पशुसंवर्धन खातं देण्यात आलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्यावर देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. यानंतर आहेत पहा आकाश फुंडकर. तर आकाश फुंडकर यांच्याकडे श्रम विभाग खातं देण्यात आलेलं आहे. नितेश राणे, नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय व बंदर खातं जे आहे, बंदरे खातं हे सोपवण्यात आलेलं आहे. पहा मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणू शकतो आपण त्याला, ते आहेत नितेश राणे. यानंतर आहेत पहा बाबासाहेब पाटील. तर बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार खातं सोपवण्यात आलेलं आहे. यानंतरचे आहेत पहा प्रकाश आबिटकर. तर प्रकाश आबिटकर यांच्याकडे सामाजिक आरोग्य तसेच कुटुंब कल्याण खातं जे आहे हे प्रकाश आबिटकर यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा प्रताप सरनाईक. तर प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खातं म्हणजेच परिवहन मंत्री कोण आहेत हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं पहा, तर ते जे आहेत प्रताप सरनाईक आहेत. यानंतर आहेत मकरंद पाटील. तर मकरंद पाटील यांच्याकडे मदत आणि पुनर्विकास पुनर्वसन खातं जे आहे हे मकरंद पाटील यांच्याकडे आहे.
यानंतर आहेत पहा भारत गोगावले. तर भारत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन, खारफुटी खाते विक-, विका खारफुटी विकास खातं जे आहे हे भारत गोगावले यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यानंतरचे व्यक्ती आहेत पहा राधाकृष्ण विखे पाटील. तर यांच्याकडे जलसंपदा खातं, हे जे खातं आहे हे गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळातील खातं आहे. पहा जलसंपदा खातं. यानंतरचे व्यक्ती आहेत पहा जयकुमार गोरे. तर यांच्याकडे ग्रामीण विकास आणि पंचायती राज खातं सोपवण्यात आलेलं आहे. संजय सावकारे, संजय सावकारे यांच्याकडे वस्त्र उद्योग खातं जे आहे हे देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा नरहरी झिरवळ. तर यांच्याकडे अन्न औषध प्रशासन खातं जे आहे हे नरहरी झिरवळ यांना देण्यात आलेलं आहे. यानंतर आहे तर संजय शिरसाट. तर संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय खातं सोपवण्यात आलं आहे. यानंतर आहेत पहा चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे. तर यांच्याकडे पहा महसूल खातं देण्यात आलेलं आहे. सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न हा एक आहे पहा, वनरक्षक भरतीसाठी महसूल खातं म्हणजे महसूल मंत्री सध्याचे कोण आहेत? चंद्रशेखर बावनकुळे. यानंतर पहा हसन मुश्रीफ. तर हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं जे आहे ते दिलेलं आहे. यानंतरचे व्यक्ती आहेत पहा शंभूराजे देसाई. तर यांच्याकडे पर्यटन खातं, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण खातं सोपवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, पर्यटन मंत्री. पहा पर्यटन मंत्री म्हणजे ते जे खातं आहे हे कोणाकडे देण्यात आलं आहे? शंभूराजे देसाई यांच्याकडे. तर मित्रांनो हे होते पहा पस्तीस ते छत्तीस आपले जे काय असणारे मंत्री आहेत आणि त्यांचं जे मंत्रिमंडळ आहे हे कोणाला कोणतं खातं देण्यात आलेलं आहे हे आपण पूर्णपणे घेतलेलं आहे. मित्रांनो आपल्याला या व्हिडिओची पीडीएफ जशाच तशी डाउनलोड जर करायची असेल तर पहा Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ती पीडीएफ डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो हे जे प्रश्न आहेत यांच्यावरती मंत्रिमंडळावरती हे आपल्याला पोलीस भरतीमध्ये एक ते दोन प्रश्न हे शंभर टक्के विचारले जातात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.